नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की सावी आनंदाने भाऊंना शाळा वाचल्याची बातमी ऐकवण्यासाठी जाते, पण भाऊ उलट सावीलाच विचारतात, तू इथे काय करतेस? धैर्य पण आलेत का सोबत? नाही, तुमची आठवण येत होती म्हणून आले मी, सावी म्हणते. तेव्हा भाऊ तिला बसवून म्हणतात की धैर्याच्या नव्या प्रोजेक्टबद्दल माझ्याकडे खूप छान आयडिया आहेत. ते सगळं इतकं उत्साहाने आणि मनापासून सांगत असतात की आता भाऊंना सगळं सत्य कसं सांगावं हे तिला कळतच नसतं. तिकडे मुजुमदारांकडे विलास भास्कर खुश होत असतात की ज्या धैर्याचा आई गुणगान गायची आज त्याचीच लायकी काढली. तर दया मामा दामिनीला दम देत असतो की धैर्य इराच्या लग्नाचं काय करायचं? तेव्हा दामिनी त्याच्यावर चिडून निघून जाते. इकडे धैर्यला इन्व्हेस्टरचा कॉल येतो. तो धैर्यवर खूप चिडलेला असतो. भाऊंसारखं मला पण फसवणार का तुम्ही? म्हणून आता तुमच्या प्रोजेक्टमधून मी बाहेर आहे, असं तो धैर्यला ठणकावून सांगतो. तेव्हा धैर्य खूप प्रयत्न करून त्यांना समजावतो की आधी आपण एकदा प्रत्यक्षात भेटून बोलू, नंतर तुम्हाला हवं असेल तर आपण डील कॅन्सल करू. त्यावर इन्व्हेस्टर धैर्यला एक चान्स द्यायला तयार होतो. तिकडे सावी भाऊंना सगळं सांगायचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात दीपा वहिनी तिथे येऊन बडबड करायला लागते. भाऊ, आज तुम्हाला जो त्रास सहन करावा लागतोय ना तो सगळा या वंशमुळेच, असं ती म्हणते. भाऊ सावींना विचारतात, तुझं आणि धैर्याचं काही भांडण वगैरे झालंय का? इकडे धैर्य आता सावीवर खूप चिडलेला असतो. सावी नाईक, या सगळ्यांचा हिशोब केला जाईल, असं तो मनात म्हणतो. तिकडे दीपा मुद्दाम भाऊंना त्रास होईल अशा पद्धतीने भाऊंना सांगत असते की मुजुमदारांनी आपल्याला फसवलंय. भाऊ तिला गप्प बसायला सांगतात, पण तिच्या बोलण्याचा भाऊंना खूप त्रास झालेला असतो. तेवढ्यात दीपाला दामिनीचा कॉल येतो म्हणून ती निघून जाते. सावी भाऊंना शांत करते, पण भाऊ सारखं सारखं माझ्या सावीचा सुखाचा संसार चालू आहे असंच बडबडत असतात. इकडे बाहेर दामिनी पैसे घेऊन दीपाला लवकरात लवकर सावीच्या सह्या मिळवून द्यायला सांगते आणि निघून जाते. दीपा पैसे घेऊन खूपच खुश होते, पण तेवढ्यात वहिनी असा मागून सावीचा आवाज येतो. दीपा सावध होते. सावी तिच्या जवळ येऊन विचारते, काय चाललंय तुझं वहिनी? दामिनी मुजुमदार इथं कशाला आल्या होत्या? तेव्हा दीपा तुम्हाला काय करायचंय, तुमचा काय संबंध म्हणत निघत असते. पण सावीचा धक्का लागून तिच्या ओटीत लपवलेले पैसे सगळे खाली पडतात. ते पाहून सावी दीपाला जाब विचारते. त्यावर दीपा सावीला सगळं सांगून टाकते. ते सगळं ऐकून सावीला धक्काच बसतो. तिच्याच वहिनीने तिच्या संसाराचा खेळ मांडलेला असतो. तिकडे मुजुमदारांच्या घरी मात्र दामिनी, दया आणि इरा आनंदाने नाचायचेच बाकी असतात. दामिनी मनात म्हणते, सावी, तू माझ्या मुलाला चॅलेंज केलं होतंस ना, आता बघ तुला त्याच्या आयुष्यातून कसं बाहेर काढते ते. सावी आपल्याच विचारात मग्न जे घडलं ते आठवत एकटीच पावलं नेतील तिकडे चालत असते.
एवढे धीराचे भाऊ किती सगळे एकटे सुसत होते, पण आज काय अवस्था झाली आहे त्यांची माझ्यामुळे. त्या धैर्यावर विश्वास ठेवून आयुष्य उद्ध्वस्त झालंय माझं. आता सगळा अंधार दिसतोय मला, संपलं सगळं आता, असे विचार तिच्या मनात येत असतात. तेवढ्यात एक जोगतीन देवीचा उदो उदो म्हणत हळद उधळत सावीसमोर येते आणि तिच्या कपाळाला हळदीचा भंडारा लावत तिला सांगते की तू लढ, तुला स्वतः देवी आईची साथ मिळणार, तू एकटी नाहीस. म्हणून सावी पुन्हा नव्या जोमाने लढायला सज्ज होते. ती घरी परत येते आणि तिच्या आई आणि भावाला दीपाचं कारस्थान सांगते. ते ऐकून केतन चिडतो, पण सावी म्हणते, जाऊ दे दादा, याचा काय उपयोग नाही, आता आपली त्या मुजुमदारांना उत्तर द्यायची वेळ आहे. यात मला तुमची मदत हवी आहे. सगळेजण सावीला आम्ही कायम तुझ्यासोबत आहोत असं म्हणतात. सावी म्हणते, भाऊंना पुन्हा ताठ मानेनं जगताना पाहायचं आहे मला, आणि त्यांनी एवढ्या कष्टानं मिळवलेल्या त्या सगळ्या जमिनीसुद्धा परत घ्यायच्या आहेत. धैर्य मुजुमदार, आत्तापर्यंत तू माझं प्रेम बघितलंस, आता गेम बघशील. तिकडे मुजुमदार निवासमध्ये इरा धैर्याच्या लग्नाची तयारी चाललेली असते. गुरुजी मुहूर्त सांगत असतात. तेवढ्यात धैर्य येतो. इरा त्याला मुंडावळ्या लावून पाहत असते. तेव्हा चिडून त्या मुंडावळ्या फेकून देत धैर्य म्हणतो, कुणाला विचारून करताय हा बालिशपणा? आणि गुरुजींना इथं काहीही लग्नबिग्न नाही होणार, या तुम्ही, असं म्हणत घालवून देतो. दया मामा दामिनी धैर्याला रागवत असतात. तोच सगळ्यांना बँडबाजाचा आवाज ऐकू येतो. आधी धैर्याला वाटतं दामिनीनेच बँडवाल्यांना सुद्धा बोलवलं आहे की काय, पण मुजुमदारांनी कोणीच बँडवाल्यांना बोलवलेलं नसतं. म्हणून सगळे गडबडीने बाहेर येऊन बघतात तर काय, समोर चक्क सावी बँड बाजा लावून वाजत गाजत नाचत रथात बसून त्यांच्या अंगणात आलेली असते. सोबत रीना परागही फुलं उधळत नाचत असतात. हे दृश्य पाहून तर सगळ्या मुजुमदारांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. पुढे काय होणार हे पाहणं आता खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.